सरकारी अधिक बचकामे करणाऱ्या अधिकाऱ्यांनी म्हणूनच शेतकऱ्याची काही ऑडिओ क्लिप व्हायरल होतशे तुझ्या खात्यावर जब झाले दोन हजार टोके बाकीचे पैसे मॅडमच्या खात्यावर पुन्हा पाठव अशा पद्धतीचे एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे म्हणजे असं जर असेल तर एक गंभीर आहे मुख्यमंत्री बोजा वेळ मला वाटतं वस्तू जी असेल तर त्याच्यावर काढत कारवाई पण अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्याकडे योग्य नाही सरकार अशा लोकांच्या खंबीरपणानं आपण कारवाई केली तर राहणार दुसऱ्या बाजूला नागपूर अधिवेशन देखील आणि अधिवेशनाच्या निमित्तानं बंगल्याची डागबुजी सु कृषी मंत्र्यांच्याच एका बंगल्यासाठी जवळपास एक कोटी रुपया कोटी रुपयांचा खर्च सध्या सुरू आहे ना डाकबिजी आता आठवड्याचं दोन आठवड्याचं खर्च कोण केले मला वाटतं वस्तूशी माहिती घेऊन कारण अशा माझं म्हणजे माहिती घेऊन कधी खरं असेल तर ते अच्छुकी झालं बंगला किती त्याचे क्युअरपूर्ण किती खर्च किती याचा आता खरं आता बावीस वर्ष मी त्या जाऊन बंगलं जातो रवी मुहूर्त त्यामुळं एवढा खर्च होऊ शकत नाही सरकारी मालमधून काय होतं दर अधिवेशनात एक वर्षभरची रिकामा असतो आणि मग जागृती केली जाते तेवढं रुपाली चाक आणि रुपाली पाटील यांच्या वाद काही जिंकताना दिसत नाही कोणत्या आज रुपाली बोपडे या आंदोलनाला बसलेल्या अध्यक्ष आजितदा पवार या दोन आमच्या भगिनांचं भांडण भेटलेलं हे मला विश्वास आहे महाविकास आघाडीने परवानगी मोर्चा सत्याचा मोर्चा त्या विरोधात आयोजित गुन्हे दाखवून झालेले आहे पण मग महा महायुक्तीने जो मोर्चा काढला त्याच्यावरती गुन्हे दाखवून काल त्याबद्दलची मी पत्रकार परिषदमध्ये बघितलं आहे की परवानगी नसताना त्यांनी मोर्चा काढला आणि त्यामुळं जी कोणी झाली लोकांना दहा त्रास झाला त्यामुळे झालं आणि जे बी जे पीने जे केलं होतं एका बाजूला मोठमोठा चर्चा होता त्यामुळे काय नागरिकांना काय त्रास झाला नाही असं त्यांचं म्हणणं आहे वस्तुस्थिती काय मला माहिती नाही कोल्हापूर जिल्ह्यात आज राज्यासंदर्भात बैठक आहे तर काही सकारात्मक गेले असं वाचते कारण आपण पाहतो वाद मोठ्या प्रमाणात मला वाढताना दिसतात मला काय माहिती नाही मी तुम्हाला याच्यापूर्वीशिवाय परवा निवेदन केलेलं आहे केंद्राचा एफ एक कायदा आपल्या राज्यामध्ये लागू आहे आणि त्या केंद्र एफ जर झालेली आहे सत्त्याण्णव पंधरा दिवसात जर पैसे नाही मिळाले तर त्या कारखान्याची साखर जप्त करायची आणि सत्त्यांना पैसे द्यायचे जिल्हाधिकारी असं काय जायचं आता दरवर्षी हे होते आणि त्यामुळे पुन्हा पुन्हा वाहनं पेटवणं वगैरे कामगार साहेब रोहित पवारांनी एक दावा केलाय की कालचा सा जो मोर्चा झाला वूड चोरीचा त्यानंतर शिंदे सेनेतनं आणि अजितदा राष्ट्रवादीनं आम्हाला फोन आले या सगळ्यांचं टेन्शन वाढले असं ते फोनवरूनच बोलल्याचा दावा करते असं अजिबात माझ्यामध्ये अशा मोर्चा आमची युतीशी अशा युतीच होईल असं नाही नाहीपेक्षाही प्रचंड मोर्चा आम्ही काढलेला आहे तुमच्या क्षेत्रातील पदवीधरचे इच्छुक उभे आहेत मला तुम्ही इच्छुक उमेदवाराची गणित मांडला त्याच्यामध्ये सांगितलं की मुख्यमंत्र्यांना आम्ही समजावून सांगू की कशा प्रकारचं आमचं गणित असणार काय नेमकं गणित आहे जे मुख्यमंत्र्यांना तुम्ही समजावून सांगणार सात तारखेनंतर तुम्हाला मी सांगतो गणित काय आमचं फलटण प्रकरणावरचं रणजित निंबाळकर अजून देखील त्या विषयावर आक्रमण करत ते देखील आज जाहीर पत्रकार परिषद घेत आहेत त्यांनी आवाहन केलंय माझ्यावर जे कोण आरोप करत आहेत त्यांनी या पत्रकार परिषदेला या तिथल्या तिथून उत्तर देतो जी घटना बी जे घडलेली आहे ज्या भगिनींना आत्महत्या केली त्याबद्दलचे चौकशीचं एस आय टी मुख्यमंत्री मोदयांनी स्थापन केलं आता त्यातून सक्रिय माहिती आणि मला वाटतं अशी एस आय टी स्थापन झाली असताना पुन्हा आता पुढील स्टेशनला जाणं पुन्हा कायदा शोधणं इतपत योग्य आहे साहेब मुख्यमंत्र्यांना आम्ही पटवून देऊ की शरद लहार यांचा पराभव बसावायचा शरद लावार तुम्हाला भाजपमध्ये घेताना मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनीच उमेदवारीचा ठीक आहे ना ते अजून काही चर्चा ज्यावेळी होईल अजून एक वर्षी पण निवडणूक आहे तर मुख्यमंत्री महोदयांना पटवून दिल्यानंतर मुख्यमंत्री महोदय आम्हाला वाटते आमच्या शब्दात विश्वास होती पर्ट डॉक्टर प्रकरणी आज राज्यातले डॉक्टर्सकडं विस्कळीत सेवा होण्याची शक्यता मी कालही मार्टच्या त्या डॉक्टर्सना त्यांच्या विषयाला चर्चा केली मी दूरध्वनीवर जाणार साईट लिस्ट आपण झालेली आहे आपण हा सम करू नका यामुळे विनाकारण जे रुग्ण आहेत तर ते <laughs> हा हाल होतात ते म्हणाले की आमची डॉक्टर गेल्यामुळे आम्हाला फोन करावं लागेल आणि मी आम्ही त्यांना पुन्हा आज विनंती करेन मला वाटते एक दोन दिवस एक आपल्या पगिनीला इरासा होती राज्यातल्या सगळ्या शाळांमध्ये आता वंदे डे मात्र माहिती वाचणं लघनकारक करण्यात आले राज्य सरकारनं आदेश करण्यात अजून काही मी माहिती घेतलेली नाही साहेब छत्रपती संभाजीनगर एका शाळेमध्ये प्रकार आहे की मध्यम मुलांच्या ही निवासी शाळा होत्या त्या ठिकाणी त्यांना बेदम मारहाण केले जायचा असा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल होतोय कसं पाहता या प्रकार घडलं योग्य नाही परंतु काय झालं की मी काय माहिती घेतलेली नाही तो तो देव अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चैनल ला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्स बेल आयकॉन दाबा